श्रीराम श्री, श्री ब्रभचन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एकतीस मार्च स्वतःला सुधारा की त्या मनाने जग सुधारेलच आपणच काय ते सर्व करणारे अशी भावना आपण ठेवतो आणि पुढे दुःख वाटायला आले म्हणून वाईट वाटून घेतो ज्याचे फळ आपल्या हाती नसते ते कर्म मी केले असे म्हणण्यात काय पुरुषार्थ आहे मी भगवंताचे कृत्य भगवंतालाच अर्पण करतो असे म्हणतो याचा सुद्धा अभिमानच आपल्याला होतो जगात सात्विक वृत्तीने वागणारे पुष्कळ असतात पण मी करतो हा अभिमान त्यांचाही सुटत नाही खरोखरच नुसत्या कर्माने परमार्थ साधत नाही करता मी नाही हे समजले म्हणजे सर्व साधते नसलेले कर्ते पण आपल्याकडे ओढून घेऊन माणूस सुखी किंवा मा दुःखी होतो ज्याच्याकडे करते पण आहे त्याला ते देऊन आपण सुख दुःखातीत राहावे खोलीतल्या खोलीत जो सुख मानून घेतो तो, तो कैदी खरा सुखात असेल असे आपल्याला वाटते देहाच्या पलीकडे काही नाही असे मानू लागलो आणि विषयातच सुख पाहू लागलो तर ते त्या कैद्याप्रमाणेच नाही का पण त्याच्या पलीकडे काही आहे हे, हे त्याला समजले नाही तोपर्यंत सुख वाटेल एकदा का बाहेरची हवा कैद्याला लागली म्हणजे तो नाही म्हणणार की कैदीपणा चांगला म्हणून त्याचप्रमाणे एकदा भगवंताच्या आनंदाची हवा लागली म्हणजे माणूस नाही विषयामध्ये राहणार चित्त आपल्याला निर्विषय करता येणार नाही पण ते भगवंताकडे लावता येणार नाही असे नाही भुजाळ घोड्याला जसे चुचकारून घेतात तसे मनाला करावे वृत्ती जिथे वाटायला लागते तिथे सावध राहावे भगवंताचे स्मरण चुकले की नाही तरी ओघड वाटायला हवे आज नको वाटणारे नामस्मरण बळजबरीने करावे म्हणजे हवेसे वाटणारे विषय जातात प्रापंचिक अडचणीतून जर आपण मार्ग काढतो तर मग परमार्थातल्या अडचणींना का भावे जर आज आपल्याला विवेकाने सुखी राहता आले नाही तर आपल्याला सुख कधीच मिळणार नाही ना नुसते जाऊन पुढे परमार्थ साधतो का तसे असते तर तो माकडांना सुद्धा साधला असता खालच्या प्राण्यांना आपले विकार आवरण्याचा विचार नसतो पण मनुष्याला चांगले वाईट कळते त्याला सारासार विचार करण्याची शक्ती आहे ही त्याच्यावर भगवंताची कृपाच आहे जग सुधारण्याच्या नादी आपण लागू नये त्या कामाला लोक जन्माला यावे लागतात अगदी आपला मुलगा जरी झाला तरी त्याला योग्य ते सांगून पहावे पण मी त्याला सुधारीनच हा भ्रम आपला नसावा स्वतःला सुधारा की त्या मानाने जग सुधारेलच आजचे बोधवचन कर्तव्य म्हणून वकील जसा म्हणतो त्याचप्रमाणे कर्तव्य म्हणून प्रामाणिकपणाने आपण प्रपंच करावा त्यामध्ये भगवंताला कधीही विसरू नये जय जय रघुवीर समर्थ